नमस्कार, lokmat mumbai तुम्ही पाहताय. मुंबईतल्या ज्या मतदारसंघातल्या उमेदवारावरती सगळ्यात धक्कातंत्र वापरलं गेलं, ज्याची सगळ्यात जास्त चर्चा झाली आणि ते उमेदवार ज्यांनी आतापर्यंत कोर्टातला युक्तिवाद जिंकत आलाय, उमेदवार आहेत ॲडव्होकेट ujjwal nikam साहेब, ते आपल्यासोबत आहेत.
बोलो भारत माता की, भारत माता की.
आपण पाहू शकतोय की त्यांना रिस्पॉन्स जो जो मिळतोय मतदारसंघांमध्ये.
ujjwal nikam आप आगे बढ़ो,
या प्रचार फेरीमध्ये आपण आता आलो आहोत, कलिना मतदारसंघामध्ये आहोत.
ujjwal nikam आप आगे बढ़ो.
सर, तुमचं खूप खूप स्वागत लोकमतमध्ये. कसा रिस्पॉन्स मिळतोय निवडणुकीच्या रिंगणात? तुम्ही आता हा युक्तिवाद, जनतेचा युक्तिवाद कसा जिंकणार आहात?
नाही, हा जो प्रतिसाद बघितला तुम्ही, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जो आनंद ओसंडून येत आहे, कारण माझ्या समेत सगळे महायुतीचे नेते बरोबर आहेत.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पी आर पी, रयत क्रांती, रासपा महायुतीचे उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार दहशतवाद्यांचा कर्दनकाळ ठरलेले, कसाबला फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवणारे कुख्यात कायदे तज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी
सगळ्यांनी माझ्याकरता कुठेही मतभेद ठेवले नाहीत आणि एकजुटाने, एक दिलाने आज या महायुतीचे भाजपा, शिवसेना, त्याचप्रमाणे आर पी आयचे नेते असतील, राष्ट्रवादीचे असेल, मनसेचे नेते असतील, हे सगळे एकत्रित येऊन प्रचार करतात आहे. त्याच्यामुळे विजय आमचा नक्कीच आहे.
सर, इतके वर्ष तुम्ही कोर्टातल्या युक्तिवाद जिंकत आलात.
आपल्या भेटीसाठी आपल्या विभागामध्ये आले आहेत. आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या विभागामध्ये आले आहेत.
निवडणुकीच्या, जसं तुम्ही आधी या म्हटलं की निवडणुकीत राजकारणात येण्याचा काही विचार नव्हता, पण हा विचार आल्यानंतर आता कसं वाटतंय, कुठली लढाई सोपी असते, कोर्टातली की इथली?
त्यांना प्रचंड बहुमताने उभे करा. येत्या वीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने उभे करायचं आहे.
मी न्यायालयामध्ये नेहमीच चॅलेंजेस स्वीकारत आलो.
कमळ म्हणजे मोदी आणि मोदी म्हणजे कमळ, कमळ म्हणजे मोदी, मोदी म्हणजे कमळ, मोदी म्हणजे देशाच्या स्थितीगतीने विकास, मोदी म्हणजे दहशतवाद्यांचा कर्दनकाळ, मोदी म्हणजे
मग दहशतवादी असेल, डाकू असतील, बलात्कारी असतील, यांच्यावर जिद्दीने लढलो. पण ज्या क्षणी मी राजकारणात यायचं ठरवलं आणि माझी उमेदवारी जाहीर झाली, त्या क्षणी माझ्यावरती आरोप करण्यात आले. आणि काय आरोप?
गोरगरिबांचे कैवारी आणि त्यांचे सहकारी ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी आपल्या या विभागातून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आहेत.
की देशद्रोही आहे. आणि म्हणून मला हे देखील मोठं आव्हान स्वीकारावं वाटलं, कारण असं आहे की ज्याने देशाची सेवा कायम केली त्याला एक काँग्रेसवाले देशद्रोही म्हणायला लागले.
त्यांना आपण प्रचंड बहुमताने उभे करायचं आहे.
आणि सव्वीस अकरा मध्ये जे आमचे मारले गेले पोलीस अधिकारी, एकशे सहासष्ट लोक ठार झाले, त्यांचा तुम्ही अपमान करतात.
लक्षात ठेवा बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला कमळ कमळ कमळ, येत्या वीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना प्रचंड बहुमताने उभे करायचं आहे.
तुम्हाला ही जनता धडा शिकवणार आहे. वीस मे ला तुम्ही बघा तुमच्या या खोट्या आरोपाला काय परिणाम होतो. आणि मला वाईट वाटतं की जो स्वतःला काँग्रेसचा नेता, विरोधी पक्ष नेता म्हणतो, तो पहिल्या दिवशी देशद्रोहीचा आरोप म्हणतो, आर एस एसच्या कार्यकर्त्याला वाचवलं म्हणतो, करकरेंचा खून दहशतवाद्यांनी केला नाही असं म्हणण्यापर्यंत याची मजल जाते.
लक्षात ठेवा बंधू आणि भगिनींनो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पी आर पी, रयत क्रांती, रासपा महायुतीचे लोकप्रिय सुप्रसिद्ध वकील, दहशतवाद्यांचा कर्दनकाळ ठरलेले कुख्यात कायदे तज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत, आपले शुभाशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत.
आणि म्हणतो नंतर दुसऱ्या दिवशी की मी पुस्तकाचा आधार घेतला. म्हणजे ज्या पुस्तकाला कुठेही आधार नाही, ज्या पुस्तकाने कुठे पुरावे मांडण्यात आले, केवळ आरोप करायचे म्हणून केले. मला वाटतं राजकारणाची पातळी फार घसरवली आहे आणि आमच्यासारखे लोक आता राजकारणाची पातळी घसरू देणार नाहीत आणि अशा रीतीने बेछूट आरोप करणाऱ्यांना ही जनता चांगला धडा शिकवेल.
त्यांना येत्या वीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने उभे करा.
सर, भाजपच्या वतीनं आता वडेट्टीवारांच्या विरोधात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे काल, तर त्या तक्रारीचं हे त्यांना विधान कुठेतरी महागात पडू शकतं असं वाटतं का तुम्हाला?
यांचे विषय आहे कमळ कमळ कमळ. लक्षात ठेवा बंधू आणि भगिनींनो, कमळ कमळ कमळ.
महागात पडेल की नाही ते निवडणूक आयोग ठरवेल, परंतु लोकांच्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही निवडणूक जिंकण्याकरता देशाची इज्जत, देशाची प्रतिष्ठा देखील पणाला लावतात आणि या देशातील धार्मिक सर्व सर्वधर्म भाव तुम्ही छेद करण्याचा प्रयत्न करतात. हे केव्हाही राजकारण्यांनी म्हणजे विशेषतः काँग्रेसवाल्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
ujjwal nikam आप आगे बढ़ो, ujjwal nikam आप आगे बढ़ो.
आणि आता आमचे जे घटक पक्ष आहेत आणि ज्यांना हिंदूंबद्दल प्रेम आहे असे उबाठावाले आता यावरती काय भाष्य करणार आहेत हे देखील बघितलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पीआरपी, रयत क्रांती, रासपा, महायुतीचे
मी त्यावरच येणार होतो सर. आता हा मतदारसंघ जर आपण बघितला उत्तर मध्य, तर या उत्तर मध्यमध्ये सगळ्यात जास्त हे उच्चभ्रू वस्ती देखील आहे आणि झोपडपट्टी देखील आहे.
विख्यात कायदे तज्ञ ॲडव्होकेट ujjwal निकमजी
बांद्रा पूर्व, बांद्रा वेस्टला जर आपण बघितलं तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रिटी देखील आहे.
यांना प्रचंड ठेवा.
तर हा मतदारसंघ पूर्णपणे मिक्स आहे.
कमाल कमाल कमाल.
तर सेलिब्रिटींशी तुम्ही कसं काय कॉन्टॅक्ट करणार आहात का? जसं आता आपण या गल्लीबोळात फिरतोय, त्यानंतर सेलिब्रिटींचा पाठिंबा घेण्यासाठी काय प्रयत्न केले जातात?
देशाचा चतुर्मुखी विकास करण्यासाठी, देशातील दहशतवादाचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी, नक्षलवादांचा बिमोड करण्यासाठी, गोरगरिबांना घर करण्यासाठी फक्त मोदीच देशामध्ये पाहिजे.
सेलिब्रिटी देखील मनुष्यच आहेत, त्यांना माहिती आहे मी काय काम केलंय, मला त्यांना पटवायची जरूर नाही, कारण सेलिब्रिटीमध्ये देशहित आहे, देशाची काळजी आहे, त्याच्यामुळे त्यांना जो मनुष्य देशाची सुरक्षा राखण्याचा प्रयत्न त्यांना निश्चित सेलिब्रिटी मदत करेल.
देशाची मान उंच करण्यासाठी आणि मोदींना मत म्हणजे कमलावर मत, कमलावर मत म्हणजे मोदींना मत.
सर, एक काळ होता की प्रमोद महाजन यांची केस देखील तुम्ही लढला होता.
आणि आपला या ठिकाणचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी, त्यांची निशाणी आहे कमाल कमाल कमाल.
पूनम महाजन या विभागातनं सलग दोन टर्म खासदार राहिलेले आहेत, पण त्यांचं तिकीट काढून आता तुम्हाला तिकीट दिलेलं आहे. तर त्यांच्याशी काही संपर्क झालाय का?
येत्या वीस तारखेला लक्षात
त्यांचा काय त्यांच्याशी काय?
पूनम महाजनांशी माझं बोलणं झालं.
ठेवा, फक्त कमाल कमाल कमाल.
प्रमोद महाजनांच्या हत्येनंतर माझा पूनमताईंशी जवळचा परिचय झाला आणि ते अतिशय चांगले आहेत. त्यांचं अगदी मोकळेपणाने सांगितलं, कोणत्याही व्यक्तीला दहा वर्ष तिकीट मिळाल्यानंतर तिकीट नसेल त्यांना कंटिन्यू केलं तर वाईट वाटणं साहजिक आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पीआरपी, रयत क्रांती, रासपा, महायुतीचे
मला खात्री आहे त्या प्रचारात लवकर सामील होते.
सर, उत्तर मध्य मुंबईमधली सगळ्यात प्रमुख समस्या अशी तुम्हाला कोणती वाटते?
उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय विख्यात कायदे तज्ञ
कारण एक ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून तुम्ही जेव्हा एखादी केस लढता त्यावेळी त्याची आधी पूर्ण तयारी करता, प्रिपरेशन करता, तर या मतदारसंघासाठीचं प्रिपरेशन कसं केलं?
ॲडव्होकेट ujjwal nikam यांना प्रचंड बहुमताने उभी करा. या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पुढे पुढे सरकायचे आहे.
या मतदारसंघात दोन बाजू पाहिलेत, एक अतिशय उच्चभ्रू आहे आणि एक अतिशय गरिबीने पीडित आहे.
कुठे ट्रॅफिक जाम होत असते, त्या लवकरात लवकर चालायचं आहे पुढे.
आज मी ज्या भागात फिरतोय तिथे गरिबीच्या भागातून फिरलो, उच्च प्रतीतून फिरला. आता गरिबी जिथून आहे, झोपडपट्टी भाग आहे, तिथे अनेक अडचणी आहे, त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल.
शेवटचा प्रश्न सर, एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातले चार आमदार हे आज महायुतीच्या बाजूने आहेत, तर कसा रिस्पॉन्स मिळतोय, किती मताधिक्यानं निवडून याल असं तुम्ही दावा करू शकता?
ॲडव्होकेट ujjwal nikam
नाही, ते भाकीत करता करणं कठीण आहे, पण आपण बघा ना, हे सगळे माझे महायुतीतील लोक हे आहेत, हे आमचे आरपीआय भाऊ आहेत, हे शिवसेना बाळासाहेब ठाकरेतलं हे आहेत, हे सगळे नेते आमच्या बरोबर आहेत.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून तुम्ही या प्रचारामधून आम्हाला वेळ दिलात. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.